दिनांक सहा जून शिवराज्याभिषेक दिनाच्या पावन दिवशी रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पवित्र स्मृतीस्थळी अभिवादन करण्यासाठी आणि शिवराज्याभिषेक सोहळा याची देही याची डोळा अनुभवाची संधी लाभली हे माझं भाग्य समजतो. गेल्या पाच वर्षांपासून सातत्यानं मी चाळीसगाव विधानसभा मतदारसंघातील हजारो तरुणांना, विद्यार्थ्यांना, शिवभक्तांना शिवछत्रपतींच्या रायगडावर घेऊन जाण्याचा एक संकल्प केला. कारण रायगड म्हणजे केवळ गड नाही, ते स्वराज्याचं मूर्तिमंत स्वप्न आहे. या वर्षी मी तालुक्यातील अकरावी व बारावी पास अशा एक हजार विद्यार्थ्यांची निवड एका विशेष परीक्षेद्वारे केली. ही परीक्षा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवन कार्यावर आधारित होती. या उत्तीर्ण विद्यार्थ्यांना रायगड मोहीम या माध्यमातून तिथीनुसार नऊ जून रोजी येणाऱ्या शिवराज्याभिषेक सोहळ्याचा ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि भावनिक आविष्कार अनुभवण्याची संधी मिळणार आहे. माझा उद्देश एकच, महाराजांच्या विचारांचा पाईक होत तरुणांच्या मनात स्वराज्याची, नेतृत्वाची, शिस्तीची आणि देशभक्तीची ज्वाला पेटवणं. रायगड पाहताना, त्या पवित्र मातीचा सुगंध घेताना आणि महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या प्रत्येक दगडाला स्पर्श करताना मन अभिमानानं भरून येतं. आजच्या दिवशी माझ्या सर्व तरुण बांधवांना एकच सांगतो, इतिहास केवळ शिकण्याची गोष्ट नाही, तर जगण्याची प्रेरणा आहे. जय भवानी, जय जिजाऊ, जय शिवराय. आपला सेवक आमदार मंगेश रमेश चव्हाण.